ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. इंदिरानगर परिसरामध्ये पांडवलेनीच्या पायथ्याशी असलेल्या ज्ञानगंगा सोसायटी या ठिकाणी आपापसामधील भांडणामध्ये तरुणाची धारदार शस्त्रानं भोसकून हत्या करण्यात आली आहे. एक युवक गंभीर जखमी झालाय. 13 एप्रिल रोजी रात्री 11च्या सुमारास पांडवलेनीच्या पायथ्याशी असलेल्या ज्ञानगंगा सोसायटी परिसरामध्ये राहणारे रामदास नारायण बोराडे आणि राजेश सुदाम बोराडे हे घरामधनं जेवण करून बाहेर निघाले होते. यावेळी आपापसामधील भांडणामध्ये समोरून आलेल्या टोळक्यानं त्यांच्यावरती हल्ला चढवला. यावेळी रामदास आणि राजेश यांच्यावरती धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. या हल्ल्यानंतर हल्लेखोराने तिथून पलायन केलंय. यावेळी जखमी रामदास नारायण बोराडे आणि राजेश सुदाम बोराडे यांना तात्काळ पाथर्डी फाटा येथील खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. रामदास यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मयत घोषित केलंय. याप्रसंगी आलेल्या टोळक्यानं रस्त्यानं जाताना येथील एकूण 5 चारचाकी वाहनांच्या काचा फोडून दहशत माजवण्याचा देखील प्रयत्न केलाय. घटनास्थळी इंदिरानगर पोलिसांनी येऊन पाहणी केली आहे. रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.